Manipur मध्ये नव्यानं हिंसाचार उसळला आणि त्यानंतर आता शांतता प्रस्थापित करण्यासाठी केंद्र सरकारनं पावलं उचलायला सुरुवात केली आहे. मैतेई आणि कुकी या दोन्ही समुदायांशी सतत संवाद साधला जातोय. सीआरपीएफच्या दोन तुकड्या या ठिकाणी तैनात केल्या जात आहेत. याशिवाय केंद्रीय पोलीस दलाच्या सुमारे दोनशे कंपन्या Manipur च्या विविध भागात तैनात करण्यात आल्या. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा हे Manipur मधील सुरक्षा परिस्थितीचा नियमितपणे आढावा देखील घेत असल्याची माहिती केंद्रीय गृह विभागातील काही सूत्रांनी दिली आहे. तसेच Manipur सरकारनं सर्वसामान्यांना वाजवी किमतीत जीवनावश्यक वस्तू उपलब्ध करून देण्यासाठी पंचवीस मोबाईल व्हॅन सुरू केल्या आहेत. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी रामराजे शिंदे आहेत आपल्यासोबत. रामराजे, आपण बघतोय Manipur मधील हिंसाचार आणि त्यानंतर आता केंद्र सरकार कुठेतरी अलर्ट झालं आहे. काय नेमकी पावलं उचलली जात आहेत केंद्राकडून?
बिलकुल, खरं तर काही महिन्यापासून जो Manipur मध्ये हिंसाचार चालू होता तो रोखण्यासाठी वेगवेगळे आयडियाज जे आहेत किंवा प्रस्ताव जे आहेत ते आणले जात आहेत आणि त्यामुळे त्यापैकीच एक भाग आहे आता मैतई आणि कुकी या दोन्ही समाजाशी केंद्र सरकार सातत्यानं चर्चा करत आहेत आणि शांततेनं मार्ग काढण्याचा प्रयत्न केला जात आहे. सुरक्षा बलांना सांगितलं की कोणतंही पाऊल उचलायचं नाहीये आदेशाशिवाय. त्यामुळं या या संपूर्ण भागामध्ये काही कालावधीसाठी इंटरनेट सेवा बंद करण्यात आली होती, शाळांना सुट्टी देण्यात आली होती, परीक्षा पण रखडल्या होत्या, परंतु शांतता राखण्याचं प्राधान्य जे आहे ते केंद्र सरकारने दिलेलं आहे आणि त्यासाठीच दोनशे कंपन्या ज्या आहेत केंद्रीय पोलीस दलाच्या त्या इथे आता स्थापित करण्यात आलेल्या आहेत आणि कोणत्या परिस्थितीमध्ये Manipur शांत करणं ही प्राथमिकता असणार आहे. कारण वारंवार राहुल गांधी आणि विरोधी पक्षाकडून Manipur च्या संदर्भामध्ये केंद्र सरकारला अडचणीत आणलं जाते, टीका केली जात आहे. यापुढचं जे अधिवेशन असणार आहे त्यामध्ये सुद्धा हा मुद्दा येणार आहे आणि त्यामुळेच Manipur मध्ये येत्या महिनाभरामध्ये कोणत्याही प्रक्रियेमध्ये पूर्ण पूर्ववत संपूर्ण परिस्थिती आणण्यासाठी केंद्र सरकार प्रयत्न करत आहे.
निश्चितच खूप खूप धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी राम.